सध्या संपूर्ण भारत देशात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे व त्यानुसार नरेंद्र मोदीजी यांची न्यूज चॅनलवर काही जाहिराती सुरू झाल्या आहेत. परंतु त्यामधील एका जाहिरातीने महाराष्ट्र राज्यातील जनतेचे लक्ष चांगलेच वेधून घेतले आहे. ही लक्षवेधी जाहिरात अशी आहे की,
आई आपल्या स्वप्नांना सजवते.
आई आपल्याला शिकवते, मोठं करते.
आई आपल्याला आपल्या पायावर उभं करते. आई आपल्यासाठी किती स्ट्रगल करते. आई आपल्या सर्वांना मजबूत बनवते. पण आईला मजबूत कोण बनवतं?
मोदीजी.
पण आईला मजबूत कोण बनवितं? मोदीजी. हे शब्द कानावर पडताच चटकन मराठी चित्रपटसृष्टीतील Jublie Star Dada Kondke यांची आठवण येते. कारण त्यांच्या सिनेमात देखील अशीच जबरदस्त डायलॉगबाजी असायची व दर्शकांचे लक्ष वेधून घ्यायची. मराठी भाषेवरील मजबूत पकड, शब्दाचे सामर्थ्य, हजरजबाबीपणा आणि फ्री स्टाईल अभिनय म्हटले की एकच नाव आठवते, ते म्हणजे मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेते दादा कोंडके. विषय अथवा मुद्दा कोणताही असो, तो आपल्याला हवा तसा वळवायचा आणि बिनधास्तपणे समोरच्याला समजेल अशा भाषेत पटवूनही द्यायचा. ही अभिनय सम्राट दादा कोंडके यांची खासियत होती. Jublie Star Dada Kondke यांच्या डायलॉगबाजीसारखी मोदीजी यांची टीव्हीवरील जाहिरात देखील लक्षवेधी आहे. त्याचबरोबर ह्या लक्षवेधी जाहिरातीत पुढे असं देखील आहे की,
कोणाला नळ देऊन,
कोणाला गॅस देऊन, कोणाला शौचालय देऊन, कोणाला वीज देऊन, कोणाला कर्ज देऊन, तर कोणाला डिजिटल बनवून.
माझी आई मजबूत तर भारत माता मजबूत, ही मोदी सरकारची गॅरंटी आहे.
धन्यवाद मोदीजी.